महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि एबीपी माझाच्या वतीनं पर्यावरणपूरक गणेशोत्सव स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं.
नमस्कार. चौदा विद्या आणि चौसष्ट कलांचा अधिपती गणराय गणपती असं आपण ज्याला म्हणतो, त्या गणरायाचा उत्सव जरी भाद्रपदात झाला असला तरी आता माघी गणेशोत्सव सुरू होणार आहे. मग त्याच्यापूर्वी पर्यावरणपूरक गणेशोत्सवाची स्पर्धा महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि एबीपी माझा यांनी घेतली होती आणि यामध्ये दोन कलावंतांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आव्हान केलं होतं. एक अक्षर आणि ईशा हे दोन्ही कलावंत आज आपल्याकडे आलेले आहेत. जी मंडळी आपल्याकडे आज आली आहेत त्यांना आपण बाप्पाचा प्रसाद आणि महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचं प्रमाणपत्र या चारही मान्यवरांच्या हस्ते त्या ठिकाणी देणार आहोत. आणि मी प्रथमतः या ठिकाणी विनंती करतो आणि प्रणाली Ashish Pingale यांनी देखील एक पर्यावरणपूरक देखावा साजरा करताना वेगवेगळ्या कागदाच्या पुठ्ठ्यांचा आणि याचा सगळ्यांचा वापर करून एक वेगळा देखावा केला होता आणि त्यांना आपण या ठिकाणी हे पारितोषिक प्रदान करतो. तर याचं कठोर परीक्षण केलं जातं, कारण जवळजवळ दोन ते तीन हजार एंट्रीज आपल्याकडे त्या ठिकाणी येतात, त्यातनं हे निवडले जातात आणि एबीपी माझाच्या वतीने याचं परीक्षण चांगल्या पद्धतीने केलं जातं.
नमस्कार, माझं नाव Ashish Pingale, मी पुण्यावरून आलो आहे. सर्वप्रथम एबीपी माझा आणि एम पी सी बी यांचे आभार, ज्यांनी हा एक व्यासपीठ दिला आम्हाला. मागील आठ वर्षापासून मी इको फ्रेंडली गणेशाची मूर्ती घरी बनवतो आणि इको फ्रेंडली कलरिंग पण त्याला करतो घरीच आणि विसर्जन पण घरीच करतो. तर सर्वांनी इको फ्रेंडली गणेशा साजरा करूया आणि आपल्या वसुंधरेला आणि पर्यावरणाला वाचवूया. धन्यवाद.